नमस्कार, पोलीस टाइम्स न्यूज चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर पोटे आपले सर्वांचे स्वागत करतो. चांदवड तालुक्यातील मालसाने- सोग्रस येथे मुंबई आग्रा महामार्गावर टाटा एसी छोटा हत्ती मालवाहू वाहनाने शाळकरी विद्यार्थ्यांना भरधाव वेगात जबर धडक दिली. या भीषण अपघातात 10 ते 12 विद्यार्थी गंभीर जखमी झाले असून सर्वांना तातडीने चांदवड उपजिल्हा रुग्णालय येथे प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नाशिक येथे पाठविण्यात आले. पिंपळगावहून चांदवडच्या दिशेने सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास येणाऱ्या छोटा हत्ती गाडीचा चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याने त्याचा मालसाने येथील शेलू नदी पुलावर वाहनावरील ताबा सुटून समोरून येणाऱ्या शाळकरी मुलांना जबर धडक दिली. या अपघातात दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला असून 10 ते 12 विद्यार्थी गंभीर जखमी आहेत. या घटनेची माहिती मिळताच शालेय शिक्षण मंत्री माननीय दादा भुसे तात्काळ चांदवड उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले. त्यांनी जखमींची विचारपूस करून तातडीने आवश्यक उपचार आणि सर्वतोपरी मदत करण्याच्या सूचना रुग्णालय प्रशासनास दिल्या. अपघातानंतर स्थानिक नागरिक व जखमींच्या नातेवाईकांनी सायंकाळी 5 वाजेपासून रात्री 8:30 वाजेपर्यंत रास्ता रोको आंदोलन करत सर्व जखमी विद्यार्थ्यांना तात्काळ योग्य ते उपचार मिळण्याची मागणी केली. त्याचबरोबर सोग्रस येथील गतिरोधक आणि बॅरिगेटसाठी उग्र आंदोलन केले. जखमींची विचारपूस केल्यानंतर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आणि चांदवड देवळा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी आणि पोलीस प्रशासनाने आंदोलनकर्त्यांना लेखी आश्वासन दिल्यानंतर जखमींच्या नातेवाईकांनी तब्बल 3.5 तासानंतर मुंबई आग्रा महामार्ग वाहतुकीसाठी खुला करून दिला.
कायदा तो बरोबर आहे, पण असे त्याच्यावर आपण सदोष मनुष्यवधाचा
गुन्हा दाखल होणार आहे.
मी तुमच्या समक्ष करू. तुमच्या गावातले पैसे
काही लागत नाही.
रस्ता अडवून न्याय मिळणार आहे का? रस्ता अडवून न्याय मिळणार आहे का? आरोपीला मारून न्याय मिळणार आहे का? असं होत नसतं, असं होत नसतं.
ऍक्सिडेंट झाला त्या टायमाला ॲम्ब्युलन्स का आली नाही लवकर? का आली नाही?
त्यांच्यावर कारवाई
त्यावेळेस मी स्वतः घेऊन गेले इकडं.
सोमावाल्यांवर सुद्धा आपण आहे ना साहेबांना
ठीक आहे, अजून ॲम्ब्युलन्स आली नाही, अजून काय झालं?
म्हणून दादा.
बरं हो हो सर, माझं म्हणणं असं आहे, समजा आता घडून घडलं ना, तुम्ही फक्त गरीबाच्या पोरांना फक्त काही तुमच्या पद्धतीने नोकरी लावून द्या.
झालं.
एवढं एवढं करावं तुम्ही.
दोन्ही प्रस्ताव पाठवतील.
एवढं एवढं करायचं केलं तर मग बरं होईल.
हे सगळं आम्ही लेखी द्यायला तयार
साहेब साहेब, भूषण साहेबांनी आहे ना फोनवर बोलताना माझ्याकडे फोन दिला, मी साहेबांशी बोललो, साहेबांना सांगितलं.
हो, कसं माहिती का? तुम्ही एवढं केलं ना तर मग बरं होईल.
100% होणार.
होणार.
100% होणार.
पण सरकारी नोकरी लावली तर मग बरं होईल त्यांना.
100% होणार, 100% होणार.
अपंग झाले ते आता. अपंग झाले.
बरोबर आहे.
ऐका ना, जर कदाचित आपण 2 मिनिट शांत बसा.
बोलू द्या. हा, बोला.
आता सध्या जर अपंग झाले, त्यांना सरकार नोकरी भेटेल का?
आपण 100% शासनाला कळवू.
हा, असं काहीतरी करा बा.
मंत्री साहेबांनी आश्वासन दिले आपल्याला, मग होईल. आमच्यापेक्षा मोठे मंत्री साहेब आहेत, मग मंत्री साहेब करणार म्हणले तर अजून काय पाहिजे?
अहो साहेब, त्यांना व्हिडिओ
जर कदाचित ऐका ना, ऐका ना.
पेशंट
हो सर, तुम्ही 2 मिनिट थांबा. मी बोल राहिलो, 2 मिनिट थांबा. ऐका, जर कदाचित अपंग आहे बुवा, बरोबर ना, अपंग आहे.
नोकरी मिळाली पाहिजे हे म्हणणं आहे ना तुमचं?
हो, पण
100%.
100% का?
टक्के मिळेल.
2 मिनिट थांब, 2 मिनिट.
अपंग आहे असं नाही, अपंग झाले.
साहेब, एक मिनिट. ए, दादा, एक मिनिट, ऐका, ऐका, ऐका.
एक मिनिट, अपंग नाही, अपंग झाले.
जेव्हा अपघात झाला, भुसे साहेब आले होते तिथं. भुसे साहेब चांदोरचे पहिले चांदोरचे सरपंच आणि मी, आम्ही दोघे त्या गाडीत होतो.
मी स्वतः गाडीत होतो.
त्यांनी पेशंट पाहिलं.
त्यांनी फोन असा केला, किती पैसे लागले?
त्यांनी लगेच सांगितलं मला सांगा, ऐका, किती पैसे लागले सांगा, खर्च सगळं आम्ही करू. त्या पोरांना चांगल्या चांगल्या हॉस्पिटल घेऊन या, एक एक पोर दगावले पाहिजे. काय खर्च आला सगळं आमच्यावर सोडा.
मग आणि
ऐका, ऐका. दुसरी गोष्ट त्यांनी हे सांगितलं, जेवढे बाकीचे अपघात होता ना, त्या अपघातांना बस जोरात जाताना इथून ते बस सुद्धा इथून पुढे जोरात जाऊ नये त्यासाठी ते डिस्ट्रिक्ट कंट्रोलरला फोन करून त्यांनी सांगितलं, एक जरी बस जोरात गेली,
माझं ऐका.
उपाययोजना करा.
एक जरी बस जोरात गेली, फोटो गेला, डायरेक्ट सस्पेंड होणार आहे.
कलेक्टर साहेबांशी सुद्धा बोलले.
Suspend, तुम्ही फोटो काढा, हे करा.
करायला त्यांनी शब्द दिला तर आता ते होत असेल तर तुम्हाला व्हिडिओ कॉल करून देऊ का त्यांच्या भुसे साहेबांशी?
मी साक्षी होतो त्या गोष्टीला.
नाही, एक काम करा.
भुसे साहेबांना व्हिडिओ कॉल करू का? तुम्ही
व्हिडिओ कॉलिंग करतोय मी, बोलतोय समोरच्या सगळे व्हिडिओ कॉलिंग करतोय. फक्त 2 मिनिटं. बाकीच्या सगळं शांत राहा ना. काल का ते?
माना बी ऐकी घ्या, थांबा. आई आत्ता भाषण देतील, सकाळ लगे इस्त्री जातील, काय घंटा बिना.
तसं लेखी देऊ तुम्हाला, लेखी देऊ. हा.
तुम्ही लिखी द्या.
लेखी देणार.
लिखी द्या तुम्ही.
लेखी देणार.
काय बी करू पोरायला.
आम्ही देईल का?
पहिले साईडला काढून तुम्ही सर्व जा. देतो देतो, प्रॉमिस.
लेखी देतो, लेखी.
तुम्ही सर्व बाहेर काढा.
त्याला काय
साईडला घ्या.
पहिल्यांदा त्यांना
तुमच्या हाताने ए, बाजूला रे, ए. बाजूला लेखी घ्यायची ए.
फक्त गरीबाची पोरं बाकी बाकी तुमच्या पद्धतीनं व्यवस्थित लावा.
100% होणार.
हा, नाही तर मग काय आहे? तुम्ही निघून गेला आता तो पण एवढं म्हणा.
मला बाजूला करून लिवायला कोण राहील मी?
अरे ते लिहून देतील, तुम्ही सहाय्य करा. ते लिहून देतील, तुम्ही सहाय्य करा. त्यांना सांग, त्यांना त्याला बोलायचं आहे म्हणा, त्याला बोलायचं आहे, सांग त्याला.
इथेच भेटेल, परंतु गदारोळ करू नका. आपल्याला न्याय भेटेल, आम्ही तुमच्या सोबत आहोत. फक्त
तुम्ही दोन चार जणचे मुख्य ते साहेबांबरोबर जा, लेखी घ्या.
आता ऐकून घ्या, ऐकून घ्या, ते काय म्हणते ऐकून घ्या. ज्यांचे ज्यांचे मुलं आहे ना त्यांनी यांच्याकडे जाऊन लेखी घेऊन घेऊन टाका, पण रिकामं गागू नका.
लेखी देऊ राहील ते, लेखी देऊ राहील, लेखी घ्या म्हणा. ए गागू नका, फक्त शांत राहा, गागू नका, गागू नका, गागू नका. लेखी देऊ राहील ते.
लेखी घेऊन राहिलो ना.
लेखी देऊ राहील. सांग त्याला, त्याला सांग. ते काय म्हणते ते ऐक. ते काय म्हणते?
ऐकून तर घ्या ना तुम्ही. हॉस्पिटलला उपचार व्यवस्थित भेटलेला आहे. ऐका, मी पण. ए बेटा, ए. करू, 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 करू.
दारूचा धंदा बंदच व्हायला पाहिजे.
ऐका,
अवैध दारूचा धंदा बंद व्हायला पाहिजे.
रम्बलर स्ट्रीप आणि सर्व जे पट्टे आहेत जे प्लास्टिकचे स्पीड ब्रेकर. ए बेटा.
सर्व पालक मजुरी करणारे विद्यार्थ्यांचा सगळा खर्च.
काही थांबा.
उपचार झाला पाहिजे. नंबर 2, त्याच्यावर आरोपीवर कठोर कारवाई झाली पाहिजे. ॲम्ब्युलन्स
खाली बसून येणं सगळं सांगता येईल, बोलता येईल.
अशा मागण्या.
खाली बसा, फक्त माझं.
शेतकरी आम्हाला बोला तुम्ही एवढी टाइम.
स्पीड ब्रेकर आहे.
शेतकरी आम्हाला बोला तुम्ही एवढी टाइम.
स्पीड ब्रेकर आहे.
हे ना शोनूचे हे आम्ही सोबत गेलेलो होतो आणि आता हे तुमच्या सगळ्या मागण्या मुख्यमंत्री मंत्री महोदयांना एक पास
त्याच्यात तुम्हाला तिथं जे लागते सर्व विषय झालाय ना,
तुम्हाला एक रुपया खर्च नाही येणार. मी रोज गावातच आहे ना. हे माझी आई, मी रोज गावातच आहे ना. मी जबाबदार त्याला, मी जबाबदार त्याला.
जे काय तुमची डिमांड आहे.
अरे भूषण साहेबांनी घेतलेली आहे.
कोणाची जिम्मेदारी घेतली? घ्या, लेखी घ्या.
लेखी घेतो, लेखी घेतो.
ऐका हो, हे बघा.
शूटिंग काढ रे. आम्हाला बी सबूत पाहिजे.
अरे देतो तुला, लेखी देतोय, लेखी देतोय.
खर्च सगळं ते करणार आहे.
खर्च सगळं ते करणार आहे.
गाडी हे सुद्धा होते बा, हे सुद्धा होते गाडीमध्ये सुद्धा होते.
माझा व्हिडिओ असेल तर तोही दाखवा.
कोणत्या गाडी?
मुख्यमंत्र्यांच्या गाडीत होतो, पेशंट नेले होते.
पत्ता समजा द्या. आणि जो जिम्मेदारी घेऊन राहिला ना, गाव गाव पत्ता
सगळ्याची नंबर त्याच्यावर द्या, ते लेखी.
देतो.
चला इकडे या साईडला.
काय
ए दादा, देव राहिले, देव राहिले.
काय म्हणणार? काय लेखी देशाला?
अरे लेखी महत्व आहे ना दादा.
आणि आपली एक महिला तिच्या दोन्ही मुलींना शाळेतनं घरी घेऊन जात असताना मालसाण्याच्या पुलावर समोरून भरधाव गाडी आली. दुर्दैवाने जी दुर्घटना घडली, मुलगाही वाघवराडीचा आपल्या तालुक्यातलाच चालक आहे. ही घटना घडल्याची माहिती मिळत असतानाच आपले आदरणीय भुसे साहेब तेव्हा इथेच होते, त्यांनी तात्काळ इथं मदत केली. मी पिंपळगावजवळ असताना ही मुलं आपले सगळे सुरुवातीला त्यांना प्रथमोपचार देऊन पिंपळगावला आत्ता आदरणीय मंत्री महोदय, आम्ही या सर्व जे पेशंट आहेत तिथल्या डॉक्टरांनी त्यांचा स्कॅन हे ते सगळं झालेलं आहे. ज्या दोन मुली आहेत, एकीला पायाला हाताला फ्रॅक्चर आहे, पण त्यांना सगळ्यांना सुविधा देऊन आम्ही जवळजवळ तास दीड तास तिथे असताना तिथली सगळ्यांची त्यांची ट्रीटमेंट होऊन आत्ता ज्या मूळ थोड्याशा ज्या हे झालेल्या आहेत तिथे की ही मुलं येत असताना समोरून गाडी त्यांना भरधाव वेगाने आल्यामुळे आणि थोडासा ड्रायव्हरचा तिथं थांबायला पाहिजे होतं त्यांनी लगेच, पण त्याच्यामुळे ती मुलं जास्त अजून ओढली गेली आणि मोठ्या प्रमाणामध्ये आज इथं नाहक त्यांची काही चूक नसताना त्यांना या गोष्टीला सामोरं जावं लागतं.
हॅलो, मी येतोय घरी, पोरं राहिली मला यायला. घरी येणार आहे,
मला वाटतं प्रशासनही इथं तात्काळ हजर झालेलं आहे. जो संबंधित गाडीचा चालक आहे त्याच्यावर पूर्णपणे कारवाई होईल याची दक्षता आदरणीय मंत्री महोदय भुसे साहेबही आहेत, इथं SP साहेब आहेत, त्यांनी पण त्याची पूर्ण दक्षता घेतली गेलेली आहे.
हा का? हो, पोचलोय. हां हां.
आणि त्याच्यामुळे जे काही ॲक्सिडेंटमध्ये आज जखमी झालेले आहेत त्यांना पूर्ण उपचार तर करायलाच आता सुरू झालेला आहे, त्याचबरोबर याच्यावरही पूर्ण कारवाई होईल याची खात्री आदरणीय मंत्री महोदय आणि SP साहेबांनी आपल्याला करून दिलेली आहे.
त्या थोडीशी आता ह्या ताईंची मागणी आहे की इथं ट्रॅफिकचे लोक आता ह्या सध्या सण आहे, उद्या परवाची परत सण आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिक मोठ्या प्रमाणामध्ये असते. माझे SP साहेबांना नॅशनल हायवे जरी असला, तुमच्या अंधेरीत जरी हे नसलं तरी, कारण स्पीड ब्रेकर आहेत दोन्ही तिन्ही ठिकाणी, पण तरीही वाहनं मोठ्या प्रमाणामध्ये स्पीडमध्ये जातात. तर वर्दळीच्या वेळेस व्यवस्थित दोन्ही तिन्ही चौकांमध्ये आपली कायम ट्रॅफिक राहील किंवा शक्यतो जर बॅरिकेड लावून ठेवले तर बॅरिकेडनी ट्रॅफिक आपोआप कमी, म्हणजे स्पीड तरी कमी होतो आणि शाळा सुटण्याच्या, शाळा भरण्याच्या वेळेस तरी व्यवस्थित तिथं हे राहावं, जेणेकरून वाहनांचा स्पीड हा कमी राहील, याची पण दक्षता आपण घ्यावी असं मला वाटतं. नाही नाही, गावातल्याच सगळ्यांचा विषय तो राहतो.
आपण मागणी करू, थोडा वेळ लागेल, उद्या त्याची मागणी करू आणि तात्काळ आता आपण
मागणी नाही झाली परत आम्ही काय गप्प बसायचं?
काही फ्लायओव्हर सगळीकडे द्यायला पण आता चांदवडला पण आहे.
कारण आमच्या गाडीमुळे आमची पोरं एवढ्या अडाणी तर त्यांना तुम्ही नाही तर बोला, पोरं आमचे लिवायला त्यांना बरं
तिथे स्पीड ब्रेकर आहे तरी त्याला हे झालं ना.
नाही करायचं, तिकडे पण करायचं आहे, तिथे पण स्पीड ब्रेकर करायला तुम्ही सांगा कुठे करायचं.
स्पीड ब्रेकर काहीच करू शकत नाही. तो जर दारू प्यायला होता तर स्पीड ब्रेकर काय? उड्डाणपूलच मंजूर करा.
स्पीड ब्रेकर आहे त्याला, हे बघ, स्पीड ब्रेकरने काही अपघात थांबतात?
आणि तो दारू प्यायला होता, दारू प्यायला असल्यामुळे झाली नाही का? दारू पिलेला होता ना तो.
उद्या भावना अतिशय रस्ता आहे. या संदर्भामध्ये पहिली गोष्ट तर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्यापर्यंत या सर्व घटना कळवल्या गेलेल्या आहेत. तात्काळ आपण उद्याच्या तात्काळ तिथे एक ट्रॅफिक पोलीस देऊ की जेणेकरून जेव्हा शाळेचे विद्यार्थी किंवा पब्लिक ये जा करणार असेल तर त्यावेळेस दोन्हीकडची ट्रॅफिक आपण थांबवून देऊ. उड्डाण पुलाची पण मागणी आपण करू, परंतु त्याला वेळ लागेल, परंतु त्याचा पाठपुरावा ऑलरेडी सुरू आहे. तुम्ही जे सांगितलं की त्या भागामध्ये स्पीड ब्रेकर पाहिजे, तिथे पण आपण स्पीड ब्रेकर करायला पाहिजे.
दादा, झेब्रा क्रॉसिंग मागणी टाका, झेब्रा क्रॉसिंग अर्जंट.
ज्याने झेब्रा क्रॉसिंगचं पण करू. राहिला विषय तर नुसतं अपघातापुरतं कलम लागणार नाही. ज्या ड्रायव्हरने जाणीवपूर्वक जी काही दुर्दैवी घटना घडलेली आहे, हा, तर त्या पद्धतीचा गंभीर गुन्हा दाखल करण्याचं त्या ठिकाणी जशी आपली सूचना होती त्याप्रमाणे विभागाला पण सूचना करण्यात आलेली आहे आणि त्याला एक गंभीर कलम लावून त्या ठिकाणी त्या ड्रायव्हरवर कारवाई केली जाईल.
महत्वाचं नशाचं ते
हा दुसरा विषय. तिसरा विषय, जे काही आता दुर्दैवाने जखमी आहेत त्या सर्व जखमींवर त्या ठिकाणी शासनाच्या निधीमधून त्यांच्यावर उपचार करून त्यांना बरं करून आपण त्यांच्या घरापर्यंत त्यांना सुखरूप सोडण्याचा वेळ त्या ठिकाणी करू. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या भावना अतिशय रास्त आहेत. आपण बघितलं असेल की आपण सर्वजण घटना झाल्याच्या पासून सर्वजण आपण सोबत आहोत आणि जे काही जखमी झालेले आहेत त्या हॉस्पिटलमध्ये पण आम्ही जाऊन आलो. आमचे काही पदाधिकारी त्या कुटुंबातले सदस्य पण तिकडे आहेत आणि तिथे लवकरात लवकर बरे करून आपण त्यांना घरात सोडण्याचं नियोजन केलं. या संदर्भामध्ये काही आम्ही ST विभागाला पण कळवलेलं आहे की बाबा त्या विद्यार्थ्यांच्या फाट्यावर बसेस आहेत तर त्या ठिकाणी व्यवस्थित बस थांबली पाहिजे. सर्व विद्यार्थ्यांना चढणं उतरणं शांततेने करा, ही ST विभागाला पण सूचना केलेली आहे. नॅशनल हायवेवाल्याला पण सर्व्हिस रोड इथं तात्काळ झाले पाहिजे ही पण सूचना नॅशनल हायवेवाल्याला पण केलेली आहे.
साहेब, पिकअप गाडीवाले ना,
आणि म्हणून बसवाल्याला पण आपण सूचना, म्हणून मी सांगितलं की आपली सूचना होती म्हणून STच्या कंट्रोलरला पण बोललेलो आहोत.
ते भाजीपाल्याच्या गाड्या होत्या, राहत्या राहत्या पूर्ण ड्रायव्हिंग खेळत दारू पिलेल्याची आज तरी त्यांना शिक्षा झाली पाहिजे ना.
थोडा थोडं
तरी आपले शेतकरी राहतात, आपले मोबाईल बघत राहतात.
नाही ना, आहे ना शेतकरी प्रत्येकाची.